2755 रुपये, 2755, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, एम रुपये, 21, 21.5, 2200, 22.5, 2.75, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26.5, 2700, 27.25, 27.5, 27.5, 7.5, 75, 2775, 2775, 2800, 2800 रुपये, 2800 रुपये, 24, 24.25, 24.5, 25.5, 2500 रुपये, 25.25, 25.5, 26.25, 2600 रुपये, 26.25, 26.5, 27.75, 2700 रुपये, 2700, 27.25, 27.5, 27.5, 27.5 रुपये, 2100 रुपये, 21.25, 21.5, 22.25, 2200 रुपये, 22.25, 22.5, 23.25, 2300 रुपये, 23.25, 23.5, 24.25, 2400 रुपये, 24.25, 24.5, 25.25, 2500 रुपये, 25 रुपये, 2525, 2525, 2525, 2525, 2525 रुपये यांना आणि बी 25.25, 25.5, 26.25, 2600 रुपये, 2600, 26.5, खाली थोडा 2000 रुपये, 25 रुपये, 2750, 2750 रुपये, 2750, 2750.
अर्ध NPC ऐकायला येते तुला ऐकायला. तू दोन उकला केले अर्धा हा मी अरे तुला काय लाज वाटत? तू फक्त मान मला, मग सांगतो तुला आता. आणि थोडा एक गोणी
बोलायचं कोणाला? उरले 2300, 23.5, 24.25, 24, 24.25, 24.5, 25.25, 2500 रुपये, 25.25, 25.5, 2600, 2600 रुपये BM ते 23.5, 24.25, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26.5, 2700, 27.25, 27.5, 2800, 2800 रुपये, 2800 रुपये यांना 26, 26.5, 2700, 27.25, 2750 रुपये यांना 2200, 2300, 23.25, 23.25, 24, 24.5, 2500 रुपये, 2500, 2500 रुपये 25.25, 25.5, 2600 रुपये BM 14, 18, 19,
2400. मुरले, ए मुरले, आपला जे 24 आपल्याला हिशोबात असलं तर घ्यायचं नाही, सोडून दे. येड्यावानी करू का फक्त मग काय आता मुळा घुसली मुळा काय नाही मग काय होईल? गाडी काल भरली, लेट भरली नाही आमच्या का बापाचं काय कुठं काय
त्या दोन गोण्या काढत बरं का सेपरेट, ते दोन गोण्या डोचवल्या.
2000, 2100, 2200, 22.5, 1 गुण 2 गुण 16, 18, 19, 2000, 2100, 2200, 22.25, 22.5, 23.25, 23, 23.25, 23.25, 24, 24.25, 24.5, 25.25, 25, 25.5, 2600 रुपये, 26.25, 26.25, 26.25, 75, 26 माणूस बोलाचा तर 2675 रुपये, 100 रुपये, 21.25, 21.25, 21.5, 22, 22.25, 22.5, 23.25, 23, 23.5, 2400 रुपये, 2450, 2500 रुपये, 2500, 2500, लोक 2500 रुपये ठीक आहे रुपये एम 21, 22.75, 2200 रुपये, 22.25, 22.5, 23.25, 2300 रुपये, 23.25, 23.25, 23.25, गुणे थोडा, गुणे थोडा, 21.25, 21.5, 2200 रुपये, 22.25, 22.5, 23.25, 2300 रुपये, 23.25, 23.5, 24.25, 2400 रुपये, 24.25, 24.25.
नाही एक गोल नाही घेणार. गेले कधी मार्क मला 2-3 मार्क लागू गाडीत 5 माल टाकायचा, एम माल टाकायचा बेले का तिथे कोकले
2400 रुपये बोले तुम्हाला. 24.5, 4.75, 2500 रुपये, 2500 रुपये तुला करे. ठीक आहे. 13, 14, 18, 19, 2000, 2100, 21.25, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 2400, 24.25, 24.5, 2500 रुपये बिया. 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 2500, 2500 रुपये तुला. 2400, 2500 रुपये, 25.25, 25.5, 5.75, 2600 रुपये, 26.25, 26.5, 5.27, 2700 रुपये, 2700, 2700 रुपये तुला करे. 2700 रुपये, 2700 रुपये बिया. 19, 2000, 2100, 2200, 22.5, 23, 24, 2500 रुपये, 2500 रुपये, 2400, 24.5, 4.75, 25, 25.5, 2600 रुपये, 26.25, 26.25, 75, 2700, 2700 रुपये. ठीक आहे. 1600 रुपये, 1600 रुपये, 100, 2600 रुपये. ठीक आहे. 2400, 2300, 23.5, 24, 25, 24, 25, 25.25, 25.5, 2600, 2600 रुपये, 2600 रुपये. ठीक आहे. रुपये, 50 रुपये, 2100, 21.5, 2200 रुपये, 22.5, 2300 रुपये. यम्मा. 12, 13, 14, 18, 19, 2000, 25, 50, 21, 21.5, 22, 22.5, 24, 24.5, 2500, 2500 रुपये मुरले. 2150, 2200 रुपये, 2300 रुपये यम्मा रुपये. 12.25, 12.5, 13, 14, 14.5, 4.75, 1500 रुपये, 15.5, 5.75, 16, 16.5, 5.75, 1700 रुपये, 1700, 1700, 17.25, 17.5, 7.75, 5.75, 1800, 1800 रुपये यम्मे. 2700, 2700 रुपये, 27.25, 27.5, 2800, 2800 रुपये मुरले. 2200, 2300, 2400, 25, 25.5, 2600 रुपये, 2600, 26.5, 2700 रुपये मुरले. 2000, 2100, 2200, 22.5, 23, 24, 2500 रुपये मुरले. 1011, 12, 13, 14, 15, 17.